माझ्या Archana's kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे हरतालिका तृतीया. त्यासाठी मा आज तर मला उपवासच होता. मग सगळ्यांसाठी मी स्वयंपाक केला, पण आज मुले म्हणले की मम्मी आज खिचडी बनवू नको, साबुदाणा वडे बनव, आम्हाला खूप आवडतात. म्हणून मी थोडासा जास्त साबुदाणा भिजायला घातला. नंतर बटाटे उकडून घेतले, हिरवी मिरची वाटून घेतली. साबुदाणा दोन तास भिजत घातल्यामुळे चांगला मऊ भिजला होता. बटाटे उकडी उकडून घेतले छानपैकी, त्याचे साल काढून घेतले. नंतर त्याला मॅश केला. अशा प्रकारे पूर्ण घाटी बटाट्यातल्या फोडून घ्यायच्या. नंतर मी त्याच्यात साबुदाणा जेवढ्या बटाट्यातला लागतोय तेवढा साबुदाणा घालून घेतला. बाकीचा थोडा जास्त झालता म्हणून थोडा शिल्लक ठेवला.
एवढा एवढा नाही टाकायचा.
काय झालंय तुला?
झाली हँग केला का चालू?
मुलांना खूप आवडतात साबुदाणा वडे, म्हणून आज मी साबुदाणा वडे बनवले होते. त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा व चवीनुसार मीठ व मिरची घालून ते छानपैकी मळ मळून घ्यायचे.
हा स्टार्ट. एक मिनिट. तुला आता झोपूशी वाटते ना?
हा?
तुला आता झोपूशी वाटते ना?
हा. कसं वळा
मिश्रण चांगलं मळून घेतल्यानंतर ते दहा मिनटं भिजत ठेवायचे. नंतर माझी मुलगी म्हणली, मम्मी मी वडे बनवू लागते. तिने मला गोळे करून व वडे थापून दिले. अशा प्रकारे तिने पहिल्यांदाच गोळे बनवले व वडेही पहिल्यांदाच तिने केले.
असा दाब ना हाताने. ते चालूच नव्हता केला. हा. दाखव हाताव. हम्म. बस झालं. नका का.
अशा प्रकारे गोल करून मग ते थापून घ्यायचे.
नंतर कढईमध्ये मी शेंगदाण्याचे तेल तापवण्यासाठी ठेवले होते. तेल गरम झाल्यानंतर हळूवारपणे वडे सोडायचे. कधी कधी साबुदाणा फुटण्याची भीती असते, त्याच्यामुळे जास्त कढई पुढे तोंड न्यायचे नाही, नाहीतर डोळ्यामध्ये साबुदाणा तेलामधला जाऊ शकतो. तळताना फक्त ही काळजी घ्या. अशा प्रकारे वडे तळून झाले. पाच मिनिट एका घाण्याला लागतो. खूप क्रिस्पी व छान, चवीलाही मस्त झालते. तुम्हीही अशा प्रकारे साबुदाणा वडा करून पहा. राहिलेले मी वडे सर्व तळून घेतले व मुलांना व मिस्टरांना खाण्यासाठी दिले. नंतर मी ही टेस्ट करून पाहिली, खूप छान व क्रिस्पी झाले होते. आतनं साबुदाणाही शिजून निघाला होता. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी वडे एन्जॉय केले. तुम्हीही अशा प्रकारे वडे करून पहा, खूप छान लागतात. माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझं नाही.
Thank you for watching my video.